राम राम मंडळी, कसे आहात सगळे? दुनियाभरच्या रील्स बघत असते की स्कार्फ कसा बांधावा, पण शेवटी बाहेर निघताना स्कार्फ बांधायची बोंबच असते माझी. असं अजून कोण कोण आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. <laughs> शेवटी साधा स्कार्फ बांधून आम्ही निघालो बाहेर शॉपिंगला. आज फार्मसीमध्ये थोडंसं मला सामान घ्यायचं होतं, सनस्क्रीन लोशन संपलेलं माझं. आणि नंतर शेवटी बाहेर आल्यानंतर एवढी गरमी होती तरी मेट्रोमध्ये शायनिंग मारायची म्हणून केस सोडलेलेच होते मी. मग त्याच्यानंतर आम्ही फार्मसीमध्ये गेली तर तिथे बघितलं तर खूप छान वाटलं. ह्या लोकांनी मल्टीव्हिटॅमिन्स, कॅल्शियमच्या अशा गोळ्या असतात इनडायरेक्टली, त्या तुम्ही असं पाण्यामध्ये टाकायच्या आणि प्यायचं, एनर्जी ड्रिंक. एवढं बाहेर गरमी आहे तर फार्मसीवाल्यांनी फ्रीमध्ये ठेवलेलं, पण ॲक्च्युली ह्याची एक किंमत आहे 15 काहीतरी, त्याच्यामध्ये त्या गोळ्या असतात आणि त्या तुम्हाला 30 दिरामला मिळतात, म्हणजे 700 रुपयाला पकडा. तर हे इकडे आपलं फ्रीमध्ये सॅम्पलिंग देत होते लोकांना घेण्यासाठी, पण लोक मस्त त्याचा एन्जॉय करत होते, तर मीही घेतलं ते. त्यानंतर मेन जे काम होतं माझं मँगो घ्यायचं, तर मी ठरवलेलं काही करून अल्फान्सोच घ्यायचा आहे. इकडे बदामी आंबा होता, राजापुरी आंबा होता, केसरी आंबा होता, पण डोळा मात्र अल्फान्सोवरच होता. आपला हापूस आंबा तो हापूस आंबा. म्हटलं तुम्हाला दाखवावं रेट काय चालू आहे इकडे. इथे किलो वाईज असतं, 16.99 म्हणजे 17 दिराम. आणि घेतले मी चार आंबे काहीतरी 15 दिरामचे, म्हणजे 350चे. नंतर फक्त आंबे घ्यायला आलेले आणि ढिगभर एवढं सगळं सामान घेऊन 137 दिराम बिल करून आली. म्हणजे मी घ्यायला आलेली सामान 350चं, घेतलं मी 3000चं. आणि असं करून माझा प्रवास परत परतीचा घराकडे. असं कोण कोण आहे जे घ्यायला जातं थोडंसंच मार्केटमध्ये आणि घेऊन येतं ढीगभर? कृपया करून कमेंट करावी खरंच.